मन शांत आणि संयमी ठेवणे खरंच इतकी सोपी गोष्ट नाही. प्रत्येक दिवशी आपण त्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो आणि दर दिवशी असं काहीतरी घडत असतं की आपण प्रचंड तणावात येतो आणि स्वतःवरचा ताबा सुटून जातो, इरिटेट होतो. आपल्या मनाला शांत ठेवण्यासाठी नक्कीच आपल्यालाच प्रयत्न करायचे असतात. पण मी असं म्हणेन की सभोवतालच्या परिस्थितीचा, वातावरणाचा आपल्या मनावर ना खूप परिणाम होत असतो. काही लोक, काही ठिकाणं, काही गोष्टी इतक्या त्रासदायक असतात की आपण प्रचंड तणाव अनुभवत असतो. काही गोष्टी आपण कितीही मनात आणले ना तरीही बदलवू शकत नाही. मग एकच मार्ग उरतो, एकतर आहे ती परिस्थिती स्वीकार करा आणि मनाला शांत ठेवण्याचे नवीन नवीन मार्ग शोधत राहा, किंवा जी परिस्थिती तुम्हाला अत्यंत मनस्ताप देते आहे, तणाव देते आहे, त्यापासनं होईल तेवढे प्रयत्न करून दूर निघून जा, पण मनाचं स्वास्थ्य जोपासा. शारीरिक स्वास्थ्यासोबतच ना मानसिक स्वास्थ्य तेवढाच गरजेचं आहे एक सुंदर आयुष्य जगण्यासाठी.